नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यातील अतिशय हृदयद्रावक घटना आपल्या समोर आलेली आहे. शहादा तालुक्यातील मोहिदे येथील एकलव्य मॉडर्न स्कूल आठवीच्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनीची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचे कारण स्पष्ट नाही. शाळेच्या आवारात पालक व नातेवाईकांचा आक्रोश. संबंधित व्यवस्थापकीय व मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी, अन्यथा प्रेत ताब्यात घेणार नाही असा हट्ट. आदिवासी विकास भागातील शहादा तालुक्यातील मोहिदे येथील एकलव्य मॉडर्न स्कूल आठवीच्या वर्गात शिकणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनी हिने शाळेतच पंखा लटकविण्याच्या हुकला स्वतःच्या ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनास आले आहे. शाळेच्या इमारतीचे काम सुरू असल्या कारणाने ही शाळा शहादा तालुक्यातील सुलतानपूर आश्रम शाळेमध्ये आवारात भरत होती. या ठिकाणी मुलींच्या वसतिगृहात एका खोलीत एका विद्यार्थिनीने स्वतःला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मयत विद्यार्थिनी ही धडगाव तालुक्यातील अट्टी या गावची मूळ रहिवासी असल्याचे समोर आले आहे. सकाळी तिच्या मैत्रिणींनी रूम उघडल्यानंतर हा प्रकार समोर दिसला. या घटनेनंतर पालकांनी आश्रमशाळेच्या आवारात आक्रोश करत संबंधितांवर कारवाई करण्याचा संताप व्यक्त केला. घटनेनंतर शाळेत आमदार राजेश पाडवी आणि पोलीस प्रशासन, आदिवासी विकास विभागाचे अधिकारी आश्रमशाळेवर दाखल झाले. या प्रकरणाने सर्वत्र शहादा तालुका हादरला असून सर्वीकडे शोककळा पसरलेली आहे. तीन सदस्य समितीची चौकशी नेमण्याची आमदार राजेश पाडवी यांनी दखल घेतली आहे. संबंधित वार्ड मुख्याध्यापक यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत मुलीची प्रेत नेणार नाही अशी सुद्धा भूमिका पालकांनी या वेळेस मांडली आहे. आत्महत्या प्रकरणी मुलीच्या वडिलांनी व नातेवाईकांनी शाळेवर संशय व्यक्त केला असून मुलीचा मृतदेह मसावत ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मसावत पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बघत राहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय Maharashtra.
Eklavya model residency school Sultanpur या ठिकाणी उषा वसावे नावाच्या आठवी इयत्तेमध्ये शिकणारी राहणारी धडगाव या मुलीने सकाळी गळफास लावून आत्महत्या केल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार पोलीस यंत्रणा तिथं आली. आमचे प्रकल्प कार्यालयाचे पी ओ साहेब आणि ए पी ओ आणि सर्व इथले शिक्षक सर्व त्या ठिकाणी आले आणि मी देखील मला माहिती मिळाल्यानंतर मी देखील त्या ठिकाणी आलो आणि आई वडिलांना त्या ठिकाणी बोलवून घेण्यात आलं. पहाटेस त्या टायमाला ते उठवतात मुलींना सहा साडेसहाला, त्या टायमाला त्यांना लक्ष निदर्शनास आलं की त्या मुलीने पंख्याला जे अडकवण्याचा हुक असतो त्याच्यामध्ये रिबीनच्या सहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली असं दिसून आलं. म्हणून हे सर्व अधिकारी आम्ही ह्या ठिकाणी आलोय. आमचे पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी पंचनामा करते आणि पंचनाम्यानंतर बॉडी आम्ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवून देऊ आणि घडलेल्या घटनेबाबत संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश आम्ही पीओना दिलेले आहे. एक त्रि तीन लोकांच्या समितीकडून चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये मुलीने का आत्महत्या करावी केली, एवढी टोकाची भूमिका एवढ्या लहान मुलीने कशी काय घेतली, तिला काय त्रास होता का, त्याबद्दल संपूर्ण तिच्यासोबत राहणाऱ्या ज्या मुली आहेत इतर त्या मुलींकडे विचारपूस करून त्याबाबत सखोल चौकशी केल्यानंतर जे काही दोषी असेल, प्रशासन दोषी असेल, कोणी दोषी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.